नमस्कार शेतकरी बांधवांनो, जय महाराष्ट्र. राज्यातील कानाकोपऱ्यात राबणाऱ्या आणि आपल्या घामाने शिवार फुलवणाऱ्या माझ्या बळीराजासाठी आज मी अत्यंत महत्त्वाची बातमी घेऊन आलो आहे. मागील काही महिन्यांपासून ज्या एका मेसेजची, ज्या एका नोटिफिकेशनची आपण सर्वजण आतुरतेने वाट पाहत होतो, त्या नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेबाबत आज चित्र स्पष्ट झाले आहे. मित्रांनो, सोशल मीडियावर सध्या अनेक अफवा सुरू आहेत. कुणी म्हणताय चार हजार रुपये येणार, कुणी म्हणताय पैसे अडकले आहेत. पण आजच्या या व्हिडिओमध्ये आपण दूध का दूध आणि पाणी का पाणी करणार आहोत. कृषी विभागाने नक्की काय हालचाली केल्या आहेत, अर्थ विभागाने निधी मंजूर केला आहे का, आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे निवडणुका आणि आचारसंहितेचा या हप्त्यावर काय परिणाम होणार. आणि हो, व्हिडिओच्या शेवटी मी एका अशा अटीबद्दल सांगणार आहे ज्या अटीमुळे राज्यातील लाखो शेतकऱ्यांचे पैसे ऐनवेळी थांबू शकतात. त्यामुळे तुमचे दोन हजार रुपये सुरक्षित करायचे असतील तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चला तर मग सुरुवात करूया. शेतकरी मित्रांनो, सर्वात आधी आपण त्या प्रश्नाचे उत्तर घेऊया ज्याने शेतकऱ्यांमध्ये मोठा संभ्रम निर्माण केला आहे. तो प्रश्न म्हणजे, हप्ता नक्की किती रुपयांचा जमा होणार? गेल्या काही दिवसात आपण पाहिलं की पीएम किसान योजनेचा हप्ता आणि नमो शेतकरी योजनेचे थकीत हप्ते एकत्र मिळून चार हजार रुपये येतील अशा चर्चा होत्या. अनेक यूट्यूबर्स आणि सोशल मीडिया पोस्ट्समधून हे दावे केले जात होते. यामुळे शेतकऱ्यांच्या आशा पल्लवित झाल्या होत्या. परंतु आता कृषी विभागाच्या विश्वसनीय सूत्रांकडून मिळालेल्या अधिकृत माहितीनुसार परिस्थिती वेगळी आहे. राज्याच्या कृषी विभागाने या आगामी हप्त्यासाठी राज्याच्या अर्थ विभागाकडे म्हणजेच फायनान्स डिपार्टमेंटकडे जी मागणी नोंदवली आहे ती केवळ आणि केवळ दोन हजार म्हणजेच दोन हजार रुपयांचीच आहे. याचा अर्थ स्पष्ट आहे मित्रांनो की या टप्प्यात तरी शेतकऱ्यांच्या बँक खात्यावर शंभर टक्के जमा होणारी रक्कम ही दोन हजार रुपयेच असणार आहे. चार हजार रुपयांची अपेक्षा ठेवून आपण आपले नियोजन करू नये हेच सध्याच्या माहितीवरून दिसते. हा आठवा हप्ता असणार आहे आणि तो दोन हजार रुपयांचाच असेल. आता तुम्ही म्हणाल की ठीक आहे, दोन हजार रुपये मिळणार आहेत, पण ते नक्की कधी मिळणार? तर मित्रांनो, इथेच राजकारणाचे आणि समाजकारणाचे गणित समजून घेणे गरजेचे आहे. सध्या राज्यामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थांच्या म्हणजेच जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकांचे वारे वाहू लागले आहेत. आपल्याला माहीतच आहे की कोणत्याही निवडणुकीत ग्रामीण भाग आणि शेतकरी वर्ग हा केंद्रस्थानी असतो. शेतकऱ्यांचे मत हे निर्णायक असते. डिसेंबर महिन्याच्या शेवटच्या आठवड्यात हा हप्ता येणे अपेक्षित होते, पण तो लांबणीवर पडला. आता मात्र जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुका जाहीर होण्यापूर्वी किंवा मतदानाच्या आधी शेतकऱ्यांना खुश करण्यासाठी सरकार हा हप्ता तातडीने वितरित करण्याच्या तयारीत आहे. सरकारची रणनीती स्पष्ट आहे, निवडणुकीच्या आधी शेतकऱ्यांच्या हातात पैसा पडला पाहिजे. त्यामुळे येत्या काही दिवसात, शक्यतो याच महिन्यात पैसे जमा करण्याच्या हालचालींना प्रचंड वेग आला आहे. निधीची उपलब्धता आणि वितरणाचे आदेश आता अंतिम टप्प्यात आहेत.
आता एक तांत्रिक मुद्दा. अनेक सुज्ञ शेतकरी विचारतात की सर, जर निवडणुका जाहीर झाल्या आणि आचारसंहिता लागू झाली तर आमचे पैसे अडकतील का? हा प्रश्न खूप वाजवी आहे, पण याचे उत्तर तुम्हाला दिलासा देणारे आहे. आपण जर मागील काही महिन्यांचा इतिहास पाहिला तर लाडकी बहीण योजनेच्या वेळी हाच पेच निर्माण झाला होता. त्यावेळी विरोधी पक्षांनी निवडणूक आयोगाकडे तक्रार केली होती की आचारसंहितेत पैसे वाटप थांबवावे. परंतु त्यावेळी निवडणूक आयोगाच्या सचिवांनी आणि मुख्य अधिकाऱ्यांनी एक अत्यंत महत्त्वाचा नियम स्पष्ट केला होता. तो नियम असा आहे, जी योजना आचारसंहिता लागू होण्यापूर्वीच सुरू झालेली आहे, ऑनगोईंग स्कीम, आणि ज्या योजनेचे लाभार्थी आधीच निश्चित झालेले आहेत त्या योजनेचा लाभ वितरित करण्यास आचारसंहितेचा कोणताही अडथळा येत नाही. नमो शेतकरी योजना ही काही आज सुरू झालेली नवीन योजना नाही, ती आधीपासून सुरू आहे. तिचे लाभार्थी ठरलेले आहेत. त्यामुळे आचारसंहिता लागली तरीही संजय गांधी निराधार योजना किंवा लाडकी बहीण योजनेप्रमाणेच नमो शेतकरी योजनेचे पैसेही तुमच्या खात्यात निर्विघ्नपणे जमा होतील. त्यामुळे आचारसंहितेचे कारण सांगून पैसे थांबवले जाणार नाहीत हे आता जवळपास स्पष्ट झाले आहे. सरकार घोषणा तर करते, पण तिजोरीत पैसे आहेत का, हा प्रश्नही महत्त्वाचा आहे. तर शेतकरी मित्रांनो, याची खात्री करण्यासाठी आपल्याला थोडे मागे जावे लागेल. दिनांक आठ डिसेंबर रोजी राज्याचे हिवाळी अधिवेशन पार पडले. या अधिवेशनामध्ये राज्य सरकारने पूरक मागण्या मांडल्या होत्या आणि त्या मान्य देखील करण्यात आल्या आहेत. म्हणजेच कागदोपत्री आणि प्रत्यक्षात सरकारकडे हा हप्ता देण्यासाठी लागणारा हजारो कोटी रुपयांचा निधी उपलब्ध आहे. आता फक्त कृषी विभागाकडून अर्थ विभागाकडे फाईल जाणे आणि तिथून हिरवा कंदील मिळून बटण दाबणे एवढीच प्रक्रिया बाकी आहे. त्यामुळे निधी नाही हे कारण आता पुढे येणार नाही. मित्रांनो, आता व्हिडिओच्या सर्वात महत्त्वाच्या भागाकडे वळूया. इकडे थोडे जास्त लक्ष द्या. सरकार पैसे देण्यास तयार आहे, निधी तयार आहे, पण तरीही तुमचे पैसे अडकू शकतात. का? कारण आहे फार्मर I D, अर्थात AgriStack नोंदणी. तुम्ही म्हणाल की हे नवीन काय आहे? तर लक्षात घ्या, पीएम किसानचा जो मागील हप्ता झाला त्यामध्ये राज्यातील तब्बल नव्वद लाख शेतकऱ्यांना पैसे मिळाले, पण लाखो शेतकरी वंचित राहिले. त्याचं मुख्य कारण होतं ई केवायसी आणि लँड सीडिंगमधील त्रुटी. आणि आता त्याही पुढे जाऊन सरकारने फार्मर I D अनिवार्य केले आहे. शासनाने स्पष्ट धोरण अवलंबले आहे, no farmer I D no money. ज्या शेतकऱ्यांनी AgriStack पोर्टलवर आपली नोंदणी करून युनिक फार्मर I D तयार केलेला नाही त्यांना यापुढे नमो शेतकरी योजनेचा लाभ मिळणार नाही. केवळ नमो शेतकरीच नाही, तर यापुढे एक पीक विम्याची रक्कम, दोन पीक कर्ज क्रॉप लोन आणि भविष्यात येऊ घातलेली संभाव्य कर्जमाफी या सर्व गोष्टींसाठी तुमचा फार्मर I D असणे मॅन्डेटरी करण्यात आले आहे. हा I D कसा काढायचा? घाबरून जाऊ नका, हे काम खूप सोपे आहे. तुम्ही तुमच्या अँड्रॉइड मोबाईलवरून स्वतः हे करू शकता, किंवा जर तुम्हाला मोबाईलवर जमत नसेल तर जवळच्या सेतू सुविधा केंद्र, आपले सरकार सेवा केंद्र किंवा सी एस सी सेंटरवर जा. तिथे जाऊन फक्त दहा मिनिटात तुमचा फार्मर I D generate करून घ्या.
ज्या शेतकऱ्यांनी पीएम किसानच्या वेळी ही चूक केली होती त्यांना पैसे मिळाले नाहीत. आता तीच चूक नमो शेतकरी योजनेच्या वेळी करू नका. आजच किंबहुना हा व्हिडिओ संपल्या संपल्या पहिला आपला फार्मर I D तपासा. तर मित्रांनो, एक, पैसे लवकरच मिळणार आहेत. दोन, रक्कम दोन हजार रुपये असणार आहे. तीन, आचारसंहितेची भीती बाळगू नका आणि सर्वात महत्त्वाचे, फार्मर I D नसेल तर लगेच काढून घ्या. ज्या शेतकऱ्यांनी नव्याने फार्मर I D काढला आहे आणि ज्यांचे पीएम किसानचे पैसे थकले होते त्यांना या नमो शेतकरी योजनेच्या हप्त्यातून दिलासा मिळू शकतो. सरकारकडून याबाबतची अधिकृत तारीख येत्या दोन चार दिवसात जाहीर होण्याची दाट शक्यता आहे. तारीख जाहीर झाल्यास सर्वात पहिला व्हिडिओ आपल्या चॅनलवर तुम्हाला पाहायला मिळेल. तुमच्यासाठी एक प्रश्न, तुम्हाला काय वाटते, सरकारने हा हप्ता निवडणुकीच्या आधी जमा करावा की नियमित वेळेत? आणि तुमचा फार्मर I D काढताना तुम्हाला काही तांत्रिक अडचणी येत आहे का? खाली कमेंट बॉक्समध्ये मला नक्की कळवा. मी तुमच्या प्रत्येक कमेंटला उत्तर देण्याचा प्रयत्न करेन. ही माहिती तुमच्या व्हॉट्सॲप ग्रुपवर तुमच्या शेतकरी मित्रांना आणि नातेवाईकांना आत्ताच शेअर करा, जेणेकरून फार्मर I D अभावी कोणाचेही नुकसान होणार नाही. अशाच खात्रीशीर आणि कामाच्या अपडेट्ससाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन नक्की दाबा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये एका नवीन अपडेटसह. तोपर्यंत काळजी घ्या, सुरक्षित रहा. रामकृष्ण हरी. जय हिंद, जय महाराष्ट्र.